तुम्ही निवडून आलात तुम्ही सांगत होता माझा डीएनए ओबीसी आहे मग तुमचा डीएनए ओबीसी आहे तर तुम्हाला तीनशे चौऱ्याहत्तर जातीनी त्या खुर्चीवर बसावला त्यांचा विसर तुम्हाला कसा पडला त्यांच्यावर अन्याय करणार ओबीसी मध्ये घुसखोरी करून ओबीसी च्या मानेवर सुरी चालवण्याचं चा काम या सरकारच्या माध्यमातून होत आहे हे मी या ठिकाणी स्पेक आपण कोणालाही माझ्या मंचावर आणा हे मी सिद्ध करून दाखवेल म्हणून माननीय मुख्यमंत्री मोदयाकडे गेलो होतो ना मी की साहेब हा आमचा हा जी आर हा रद्द करा या जी नुसार ओबीसी कुठे दिसणार नाही जेवढ्या रिक्रुटमेंट होत आहेत तुम्हाला सांगतो मान्यवरांनो विदर्भामध्ये जात आहेत त्यातील ओबीसीच्या सर्व जागा या मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातील मराठा समाजाने घेतलेले ओबीसी प्रमाणपत्र आहेत त्यांची त्यांची निवड होत आहे स्थानिक एकही एक इथे नोकरीवर लागत नाहीये काल परवा मुंबई नागपूर कॉर्पोरेशन मध्ये भरती झाली एकही माणूस एकही नोकरी विदर्भातल्या माणसाला मिळाली नाही आमच्याकडे जेवढे कृषी सहाय्यक आले माहिती काळा जिल्ह्यात जिल्ह्यात तालुक्यात तालुक्यात एकही माणूस आपला नाही नोकऱ्या संपवून टाकल्या जात आहेत आणि मोठ्या समाजाला हे सर्व आरक्षण दिलं जात आहे अरे आम्ही महाराजांनी छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतो त्यांनी जातीला बारा बलुते हे स्थापन बारा बलुतेदारांची काळजी महाराजांनी घेतली परंतु हा जरांगे आमच्या मुळावर उठला आहे आणि हे फडणवीसांचं सरकार आम्हाला मुळापासून संपवण्याचं काम करायसाठी झरंगे पुढे झुकला आहे म्हणून शुद्धीवर आणण्यासाठी आजचा हा मोर्चा आहे